नमस्कार मित्रांनो, myTypingWala परिवारातर्फे आम्ही एक नवा आणि स्तुत्य उपक्रम घेऊन आलो आहोत. आमचे जे टायपिस्ट I D धारक ॲक्टिव्ह राहून ग्राहकांना विना अडथळा सेवा देत आहेत, त्यांच्या व्यवसायाची माहिती सर्व ग्राहकांपर्यंत पोहोचावी हाच या व्हिडिओचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आमचा टायपिस्ट I D धारकांपैकी एक महत्त्वाचे नाव म्हणजे जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील श्री अवधूत गायकवाड सर. गेल्या सात वर्षांपासून गायकवाड सर जालना आणि घनसावंगी येथील वकील आणि पक्षकार बांधवांना कायदेशीर सेवा पुरवत आहेत. कायदेशीर अर्ज असो, दावे, शपथपत्र, सुलानामा किंवा पोलीस स्टेशनसाठी तक्रार अर्ज, इतकंच नाही तर विद्यार्थ्यांसाठी लागणारे भाडे करारनामे अशा विविध सुविधा ते अत्यंत अचूकपणे देतात. गेल्या दोन महिन्यांपासून त्यांनी माय टायपिंगवालाचा टायपिस्ट I D घेतला आहे आणि आता त्यांच्या कामाचा आवाका प्रचंड वाढला आहे. आता ते सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत तत्परतेने सेवा देत आहेत. विशेष म्हणजे टायपिस्ट I डीच्या मदतीने श्री अवधूत गायकवाड सर आता केवळ अंबड किंवा घनसावंगीपुरतेच मर्यादित राहिलेले नाहीत, तर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील नामांकित वकील आणि पक्षकार बांधवांना देखील ते घर बसल्या सेवा देत आहेत. त्यांच्या कामाचा दांडगा अनुभव आणि विश्वासार्हता यामुळे एकदा त्यांच्याशी जोडलेला ग्राहक पुन्हा त्यांच्याकडेच येतो. आज त्यांच्याकडे ऑनलाईन कामाचा इतका ओघ वाढला आहे की त्यांच्या उत्पन्नात मोठी भर पडली असून आता त्यांना कामासाठी कर्मचारी ठेवण्याची गरज भासत आहे. हे यश आहे त्यांच्या कष्टाचं आणि माय टायपिंगवालाच्या सोबतीचं. जर तुम्हालाही अवधूत सरांकडून तुमची कामे करून घ्यायची असतील तर ती प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. सर्वात आधी myTypingWala app open करा. ॲपमधील पेन्सिलसारख्या दिसणाऱ्या आयकॉनवर क्लिक करा. त्यानंतर ऑफिस निवडा. टास्क टायपिंग बायमध्ये टायपिस्ट हा पर्याय निवडा. त्याखाली सर्च बॉक्समध्ये अवधूत गायकवाड किंवा त्यांचा code M T T two four search करा. त्यांचे नाव आल्यावर त्यावर क्लिक करा. आता कामाची प्रायोरिटी किंवा प्राधान्य आणि तुमच्या कामाची भाषा निवडा. टायटलमध्ये तुम्हाला काय टाईप करायचे आहे ते लिहा. उदाहरणार्थ अर्ज, शपथपत्र किंवा भाडे करारनामा. डिस्क्रिप्शनमध्ये कामाबद्दलची अधिक माहिती भरावयाची असल्यास भरू शकता, परंतु माहिती भरणे अनिवार्य नाही. नीड अ टायपिस्टमध्ये तुम्ही गायकवाड सरांना काम सुरू करण्याची वेळ सुचवू शकता. तुमच्या कामाशी संबंधित काही कागदपत्रे असतील ती अटॅच करा किंवा नसेल तर नो वर क्लिक करा आणि शेवटी सेंड टास्क या बटणावर क्लिक करा. तुमच्या टास्कचा एक विशिष्ट नंबर पडेल. त्यानंतर अवधूत सरांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवर मेसेज प्राप्त होईल. ते शक्य तितक्या लवकर तुमच्याशी संपर्क साधतील आणि तुमचे काम घर बसल्या पूर्ण करून देतील.
जर तुम्हालाही तुमचा बिझनेस, शॉप किंवा स्किल ही ऑनलाईन शॉपमध्ये कन्व्हर्ट करून ग्राहकांना घरबसल्या सेवा देऊ इच्छित असाल, तर त्यासाठी आवश्यक असणाऱ्या टायपिस्ट I डीकरिता आमच्या WhatsApp number seven zero five eight seven two eight nine seven five यावर संपर्क साधा. आपलाच myTypingWala. धन्यवाद.